आणि बातमी आहे Narhari Zirwal यांच्या एका मोठ्या गौप्यस्फोटाची. गोकुळ झिरवळ आणि जयंत पाटील यांच्या भेटीवरती Narhari Zirwal यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. जयंत पाटील यांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवलं होतं असं Narhari Zirwal म्हणाले. जयंत पाटील माझा नेता आहे, त्यांना जाऊन त्यांचा जाऊन सत्कार कर अशा सूचना मी गोकुळला दिल्याचं Narhari Zirwal म्हणाले. तिथे त्याला विचारलं, बापासारखं त्यांच्यात काही गुण आहेत म्हणून मी त्याला निवडणूक लढण्याचं सांगितलं असल्याचंही झिरवळ म्हणाले. त्यामुळेच आता संभ्रम तयार झाला, पण आता तो जागेवर आहे आणि कायमस्वरूपी जागेवर राहणार असल्याचं सुद्धा Narhari Zirwal म्हणाले आहेत.
नाही, चर्चा आमची रोजही होत असते. आता त्या दिवशी सुद्धा मीच त्याला पाठवलं होतं का बाबा एक नेता आहे, माझा नेता आहे, तू जाऊन फक्त सत्कार करून ये. तो गेला आणि तिथं त्याला थांबवलं आणि मग विचारल्यावर बापासारखा थोडाफार का होईना आहेच ना त्याच्यात ते गुण, आणि गेला, संभ्रम तयार झाला. आता तो जागेवरच आणि कायमस्वरूपी जागेवरच राहील, त्याची काही शंका घेण्याचं कारण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.